महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते.
एस टी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नगर विभागाला तब्बल सदतीस लाखांचा फटका. एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत तोडगा काढत अखेर मागे घेण्यात आला. परंतु संपामुळे नगर जिल्ह्यातील अकरा आगारांच्या एक हजार पाचशे सोळा नियोजित बस फेऱ्यांपैकी फक्त तीनशे नऊ फेऱ्या झाल्या आहेत. एक हजार दोनशे सात फेऱ्या रद्द झाल्याने नगर विभागाला एका दिवसात या संपामुळे सदतीस लाख रुपयांचा फटका बसला आहे. शहरातील तारकपूर, माळीवाडा आणि स्वस्तिक या तिन्ही बसस्थानकांवर संपामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. खाजगी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी दुप्पट दर आकारणी केल्याने प्रवाशांच्या खिशाला मोठी कात्री बसली. अखेर मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन यशस्वी तोडगा काढत एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात सहा हजार पाचशे रुपयांची घसघशीत वाढ केली. त्यामुळे अखेर एस टी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला. मात्र अठ्ठेचाळीस तासानंतर संप मागे घेतल्याने नगर विभागाला तब्बल सदतीस लाखांचे नुकसान झाले आहे. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.